आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर शहराच्या राजकारणात मोठी उलथापालथ पाहायला मिळतीये. एमआयएम पक्षाचे माजी प्रदेश कार्यकारी अध्यक्ष फारुख शाब्दी यांनी पक्षाच्या सर्व पदांचा राजीनामा देऊन बाहेर पडण्याचा निर्णय घेतला होता. मात्र पक्ष सोडला असला तरी शाब्दी यांचा शहरातील प्रभाव आणि त्यांना मानणारा मोठा जनवर्ग आजही कायम असल्याचं चित्र दिसून येत आहे. याचाच प्रत्यय नुकत्याच घडलेल्या एका महत्त्वाच्या राजकीय भेटीतून आला आहे. सध्या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक 16 हा अत्यंत प्रतिष्ठेचा मानला जातो आहे. या प्रभागातून एमआयएम पक्षानं गाजी जहागीरदार यांना आपली अधिकृत उमेदवारी जाहीर केली आहे. विशेष म्हणजे गाजी जहागीरदार हे फारुख शाब्दी यांचे खंदे समर्थक मानले जातात. शाब्दी यांनी पक्ष सोडल्यानंतर त्यांच्या समर्थकांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. मात्र त्यांनी आपल्या समर्थकांची पाठराखण करण्याचं ठरवलं आहे. रविवारी रात्री फारुख शाब्दी यांनी गाजी जहागीरदार यांची भेट घेतली. या भेटीनंतर त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना म्हटलं की शाब्दी म्हणाले, गाजी जहागीरदार यांना निवडून आणण्याची जबाबदारी आता माझी आहे आणि मी त्यांना निवडून आणणारच. शाब्दी यांच्या या विधानामुळे जहागीरदार यांच्या प्रचाराला मोठी बळकटी मिळाली असून विरोधकांसमोर नवे आवाहन उभं राहिले आहे.
ये है गाजी जागीरदार, बताने की जरूरत नहीं है आप लोग को. ये मेरी पहचान है, मेरी पहचान को जिंदा रखो भाई लोग.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.